सगळं Follow करून सुद्धा तुम्हाला Conceive करायला डिफिकल्टीज येतात, याचं एक स्पेशल रिझन आज आमच्या MD Ayurveda doctor Pranali ma'am आपल्यासोबत शेअर करणार आहेत.
नमस्कार. काय होतं ना मॅम, ओव्ह्युलेशन डेपर्यंत आपण सगळं व्यवस्थित Follow करतो. ओव्ह्युलेशन व्यवस्थित होतंय की नाही हे मॉनिटर करायला आपल्याकडे फॉलिक्युलर स्टडीसारख्या प्रोसिजर्स पण आहेत. पण त्यानंतरचा महत्त्वाचा फेज येतो इम्प्लांटेशन फेज, ज्यामध्ये प्रोजेस्टेरॉन म्हणजे आपला प्रेग्नन्सी हॉर्मोन हा सगळ्यात इम्पॉर्टंट हॉर्मोन असतो. आपण इम्प्लांटेशन डेजमध्ये पण रिलॅक्स असतो, पण जसे आपल्या पिरियड्सची डेट जवळ येतात तेव्हा आपण अति कॉन्शियस होतो की कदाचित हे सिम्पटम माझ्या प्रेग्नन्सीचं तर नाही आहे ना, किंवा हे सिम्पटम दिसतंय मला पिरियड्स तर नाही येणार ना. त्या अँक्शियसनेसमुळे आपला स्ट्रेस हॉर्मोन म्हणजे कॉर्टिझॉल हा वाढायला लागतो आणि बॉडीसाठी प्रोजेस्टेरॉन आणि कॉर्टिझॉल तयार करणारे रॉ मटेरियल हे सेम आहे. त्यामुळे जेव्हा बॉडी कॉर्टिझॉल तयार करते तेव्हा प्रोजेस्टेरॉनचं लेवल हे कमी व्हायला लागतं. आपण बाहेरून सप्लिमेंट जरी घेतले तरी ते बॉडीची ॲक्सेप्ट करण्याची क्षमता कमी होते. म्हणून जर त्यावेळेस तुम्ही रिलॅक्स असणार, काय होईल, एकतर पिरियड्स येतील किंवा तुमची UPT positive दिसेल. जे पण रिझल्ट येईल त्यावेळेस तुम्ही स्ट्रेस फ्री राहून त्या फेजला प्रॉपर रिलॅक्झेशनने घालवली तर तुमचं प्रोजेस्टेरॉन बॅलन्स राहील आणि तुम्हाला इझिली कन्सीव्ह होईल.
Thank you so much. I hope माझे सगळे फॉलोअर्स हे नक्की लक्षात ठेवतील आणि इम्प्लांटेशनच्या काळात किंवा जेव्हा आपले गुड न्यूज मिळणार असेल तेव्हा रिलॅक्स राहून त्यांची गुड न्यूज एन्जॉय करतील. Wishing you the all the best. Thank you.